यानंतर बातमी आहे डिजिटल भिकाऱ्याची. मंदिराबाहेर, रेल्वे स्टेशन बाहेर किंवा ट्रेनमध्ये आपण भिकारी नेहमीच बघत असतो. मात्र आता यूट्यूबवर एक डिजिटल भिकारी आलेला आहे. त्याची भीक मागण्याची पद्धत कशी आहे, तो कशा प्रकारे लोकांकडून भीक मागतोय डिजिटल पद्धतीनं, बघूया हा डिजिटल भिकारी.
यूट्यूबवर आला डिजिटल भिकारी. डिजिटल भिकाऱ्याचे 5 लाख सबस्क्रायबर्स. यूट्यूबवर QR code दाखवून मागतो भीक.
सोनू आर्य भाई की तरफ से 1000 का सुपर चैट। उस्ताद मंडल भाई ने दिए हैं 4000 रुपीस।
मोबाईल समोर उघडा बंब बसलेला हा माणूस कोण असा प्रश्न तुम्हाला पडला ना, तर हा आहे डिजिटल भिकारी. या डिजिटल भिकाऱ्याचं नाव आहे गौतम सूर्य. यूट्यूब चॅनलवर त्याचे थोडे थोडके नाही तर तब्बल 5 लाखांपेक्षा अधिक सबस्क्रायबर्स आहेत आणि हे फॉलोअर्स त्याच्या अकाउंटमध्ये भरभरून दानही टाकतात. गौतमनं त्याच्या चॅनलवर 38,000 व्हिडिओ अपलोड केलेत. त्याच्या या व्हिडिओला एकूण 26 कोटींहून अधिक व्ह्यूज मिळालेत. गौतम दररोज 3 ते 4 तास लाईव्ह येतो आणि स्क्रीनवर QR code लावून लोकांकडनं पैसे मागतो. जेव्हा तो लाईव्ह येतो तेव्हा एका वेळी 10,000हून अधिक लोक त्याच्याशी जोडले जातात. लाईव्ह पाहताना लोक त्याला QR कोडद्वारे 1 रुपयांपासून 100 रुपयांपर्यंत पेमेंट करतात. अनेक जण त्याला 1 रुपया पाठवतात. जेव्हा कोणी त्याला पेमेंट करतो तेव्हा गौतम त्या व्यक्तीचं नाव घेऊन thank you म्हणतो.
आज गोविंद सूर्या का बर्थडे था और उसी उपलक्ष्य में मिला है सोनू आर्य भाई की तरफ से 1000 का super chat. Thank you boss, शुक्रिया। उस्ताद मंडल भाई ने दिए हैं 4000 रुपीस। करण कोहली भाई thank you. उस्ताद मंडल बहुत बहुत शुक्रिया। 4000 UPI मारे हैं भाई उस्ताद मंडल, thank you boss.
अशा प्रकारे डिजिटल भीक मागून गौतम रोज किमान 1000 रुपये कमावतो. त्याचा डिजिटल भिकारी बनण्याचा प्रवासही रंजक आहे. तरुण असूनही तो बेरोजगार होता. मध्यरात्री जेव्हा त्याचे वडील सायकलनं घरी यायचे तेव्हा त्यांची नजरानजर व्हायची. या वयात वडिलांना सायकल चालवताना पाहणं वेदनादायक होतं. त्यामुळं त्यानं भीक मागण्याचा हा अनोखा फंडा शोधून काढला. गौतम सूर्य याच्या चॅनलच्या बायोमध्ये लिहिलंय, एक दिवस मी माझे घर नक्की बांधेन, मग कोणीही मला इथून निघून जा असं म्हणणार नाही. यातून घरासाठी सुरू असलेली त्याची तगमग दिसून येते. विशेष म्हणजे तो कोणालाही फॉलो करत नाही, फक्त त्याच्या दुसऱ्या चॅनललाच फॉलो करतो. असा हा डिजिटल भिकारी सध्या यूट्यूबवर चांगला धुमाकूळ घालतोय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.